आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नासिकरोड रेल्वे स्थानकात झोपलेल्या दोन प्रवाशांचे मोबाईल चोरी करून पळून गेलेल्या दोघांना रेल्वे पोलीस आणि रेल्वे सुरक्षा दलाने अवघ्या 24 तासात शोधून बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून चोरीचे मोबाईल हस्तगत केले. पंकज ठाकूर, राहणार बसेरी, राजस्थान, हे रेल्वे गाडीला वेळ असल्याने ते 7 एप्रिलला सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्थानकातील जुन्या तिकीट बुकिंग ऑफिसजवळ झोपलेले होते. यावेळी त्यांच्याजवळील 9,000चा मोबाईल चोरून नेला. त्याच दिवशी प्रवासी सुनील वामन चेनेकर, राहणार यवतमाळ, हे नाशिक रोड रेल्वे स्थानकातील फ्लॅट क्रमांक 2 वर रेल्वे गाडीची प्रतीक्षा करत झोपी गेले होते. चोरांनी त्यांच्या पॅन्टच्या खिशातील 29,000 रुपयां किमतीचा मोबाईल चोरून नेला होता. या प्रकरणी रेल्वे पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. झोपलेल्या प्रवाशांचे मोबाईल चोरणारे संशयित कैलास किसन शेळके, वय 29, राहणार बुलढाणा आणि सूर्यभान नथ्थू जोगी, वय 56, राहणार नागपूर यांना रेल्वे गुन्हे शोध पथकाचे संतोष उफाडे, मनीष कुमार, शंकर यादव, हवालदार VG Mahajan, baby Nanda Gaikwad यांच्या पथकाने ताब्यात घेतले. दरम्यान या मोबाईल चोरांकडून आणखी इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.